किलोमीटर असेल.
मग चाळीसगावला जाणं येणं होत नाही?
हो, म्हणजे आमचं जे तहसील कार्य आहे जे कन्नडला आहे आणि आमचं जे चाळीसगाव आहे, आपलं काही कपडे वगैरे काही घेणं देणं काही असलं तर मग चाळीसगावला जातो.
बरं.
खूप समस्या आहेत, पण आमची प्रॉब्लेम समस्या एवढीच आहे की मराठा आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे दादांच्या मागेच आहोत.
कुठलं तुमचं?
आपलं गाव हेच आहे.
बरं, गेल्या 5 वर्षामध्ये झाला विकास आपल्या गावाचा?
अरे कशाचा विकास आहे, याला विकास म्हणतात का?
तुम्ही बघू शकता की मान्य आमदार साहेबांनी बांधकाम केलं बसस्टॉपमध्ये, तर त्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. परत त्याच्यानंतर रस्त्याच्या समस्या आहेत, त्या पण सॉल्व्ह झाल्या नाही. 4-4 महिन्यामध्ये रस्ते खराब झाले.
5 वर्षात नाही झाला काही विकास?
कुठलाच नाही आहे.
तालुक्यात?
त्यांनी पण पूर्ण भ्रष्टाचाराचा विकास केला.
भ्रष्टाचाराचा विकास केला असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. आज Manthan marathi ची टीम ही नागद गावात आलेली आहे. नागद गावातील बसस्टँड परिसरामध्ये आपण आहोत. विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये आपण जाऊन त्या गावातील नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांना आमदार कसा हवा आहे, या सर्व गोष्टींचा आढावा घेत असतो. असंच आपण नागद परिसरात आहोत, बसस्टँडसमोर उभं आहेत. इथे काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण नेमकं जाणून घेऊ. बाबा, मला बसू द्या तिकडे. बाबा, काय नाव तुमचं?
ओंकार.
काय, कुठले आहेत तुम्ही?
रामपुरा तांडा.
काय तुमच्या गावाच्या काय समस्या आहेत?
आमच्या गावाची समस्या आहे सुधारणा पाहिजे बा, नवीन काहीतरी.
काय? नवीन काहीतरी आलं बरं, काय रस्ता वगैरे चांगला आहे तुमच्या गावाचे?
हा. हा, कच्ची रस्ता यावर्षी झालेली आता.
झाली का रस्ता?
हा, कच्ची झालेली.
काय तुम्ही शेती करता?
शेतीच करतो.
काय शेतीला पाणी आहे तुमच्या?
पाणी अपुरं आहे.
अपूर्ण आहे. लाईट राहते?
लाईट नाही राहते बरोबर.
नाही राहत.
डीपी बसलेली आहे पण अजून चालू झालेली नाही.
अजून चालू झाले नाही. गेल्या 5 वर्षामध्ये झाला विकास गावाचा?
नाही झाला.
नाही झाला.
नाही झाला.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही कुठले आहेत बाबा? तुम्ही कुठले आहेत?
भाऊ भाऊ येत दोघं दोघं.
भाऊ भाऊ तुम्ही?
नाही, ते दोघं.
तुम्ही अच्छा, भाऊ भाऊ आहेत. मी तुम्हाला विचारतो, काय तुम्ही कुठले, तुमचं काय गाव?
आमचं गाव सोनवाडी.
सोनवाडी तुमचं.
हो.
काय झालंय तुमच्या गावामध्ये 5 वर्षामध्ये विकास झालाय?
काहीच नाही. काहीच परिस्थिती झाली नाही आमच्या गावाकडे.
किती दूर आहे इथून नागदपासून तुमचं गाव?
तो 3 किलोमीटर.
3 किलोमीटर.
हो.
मग रस्ते वगैरे काय?
काहीच नाही अजून, रस्त्याचे वगैरे काहीच नाही.
मग तुमचे आमदार तर स्थानिक इथलेच आहे ना?
हो, आमदार आहे इथलेच, पण अजून 5 वर्षापर्यंत काहीच केलं नाही आमदारांना.
मग तुम्ही त्यांच्याकडे काही गेले नाही कधी?
नाही नाही, तक्रारी अजून केलेच नाही आम्ही.
नाही.
नाही.
शेती करता, काय करता तुम्ही?
हो, शेती ऊस तोडायला जातो आम्ही.
ऊस तोडायला जातात?
हो.
काय आता कुठे निघाली तोडी?
आता आम्ही श्रीगोंद्याला जाणार आहे.
श्रीगोंद्याला मग असं तुम्ही असं तुमच्या गावामध्ये इथे नागद परिसरात एखादी कंपनी आली पाहिजे इथंच, इथं रोजगार
कारखाना, श्रीगोंदा कारखाना. हा, आली पाहिजे, आम्ही बघतो. रोजगार आम्ही तरी भेटायला पाहिजे आम्हाला काहीतरी.
म्हणजे तुम्हाला बाहेर गावाला जावं नाही लागणार असं काही?
हो.
मग तुम्हाला असं नाही वाटत की मग एखादा असाच आमदार असावा?
असा ना मग.
कसं बरं तुमच्या मनात कसा आमदार आहे बरं, काय केलं पाहिजे आमदाराने?
आमचे रस्ते सुधारणा केलं पाहिजे, गावात पाणीचं व्यवस्था केली पाहिजे आणि गावातले रस्ते जो आहे ते केली पाहिजे आम्हाला सुधारणं.
तुमचा व्यवहार कुठे आहे, कन्नडला आहे का चाळीसगावला आहे?
आमचा कन्नड व्यवहार.
कन्नडला व्यवहार आहे.
हो, कन्नडला.
आणि चाळीसगाव किती किलोमीटर येतं इथून?
इथून 17-18 किलोमीटर असेल.
मग चाळीसगावला जाणं येणं होत नाही?
हो, म्हणजे आमचं जे तहसील कार्य आहे जे कन्नडला आहे आणि आमचं जे चाळीसगाव आहे, आपलं काही कपडे वगैरे काही घेणं देणं काही असलं तर मग चाळीसगावला जावं.
बरं, चाळीसगावच्या प्रमाणात कन्नडचा विकास झाला?
नाही झाला अजून.
चाळीसगावचा चांगला आहे का आपला कन्नडचा चांगला आहे?
हो, आपला चाळीसगावचं चांगलं आहे उलट.
मग आता काय तुमच्या मनामध्ये, कोण कोण कोणाला देणार तुम्ही मतदान? असं
मतदान आता आम्हीच नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
नाही.
ती कुठले आहेत तुम्ही ताई, कुठले आहेत तुम्ही?
महादेवाचं बांबरूड.
काय लाडक्या बहिणीचे मिळाले पैसे?
काहीच नाही.
का बरं नाही मिळाले? केले नाही कागदपत्र?
नाही.
नाही केले. काय कशी तब्येत आजीची? चांगली तब्येत. काय कुठे दवाखाना? इथं जवळ आहे दवाखाना?
नाही, मी पाटण्याची बाबा.
पाटण्याची आहे?
देवीचं पाटणं.
देवीच्या पाटण्याची आहे.
हा.
बरं बरं, इथं कसं आल्यात मग?
ते नंदाचा पाय जाळाला वडगावला, तर जाऊन पाहून घेऊ म्हणलं आणि उद्या सकाळीच पाटण्याला जाऊ.
पाटण्याला जाणार आहे.
हा.
आपण या परिसरामध्ये काय हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्सवाल्यांना सुद्धा आपण चर्चा करूया, त्यांच्या काय समस्या आहे गावाच्या हे आपण जाणून घेऊया. या बसस्टँड परिसरातील एक हॉटेल आहे, या हॉटेलवरती जाऊया आपण, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना नेमका विधानसभेचा आमदार कसा हवा आहे, त्यांच्या नेमके काय समस्या आहे. कसा आहे धंदा पाणी?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हो.
काय तुमच्या गावाच्या काय समस्या आहेत?
समस्या काय चालू असतात, प्रत्येक गावाच्या समस्या आहे, ते इथं पण असतेच थोड्याफार समस्या. मग काय
काय नेमक्या काय प्रामुख्याने काय समस्या
प्रामुख्याने काय रस्ते वगैरे, तो दुसरं काही नाही.
आहे? रस्त्याची समस्या आहे प्रामुख्याने.
हो.
मला सांगा की गेल्या 5 वर्षामध्ये झालाय तुमच्या गावाचा विकास?
मग विकास झाला आहे ना, आता स्थानिक आमदार असल्यामुळे विकास होणारच आहे ना भाऊ.
स्थानिक आमदार असल्यामुळे विकास झाला असं त्यांचं म्हणणं आहे. या नागद गावातील बसस्टँड परिसरामध्ये आहोत, इथे काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. काय नाव सांगाल भाऊ?
आत्माराम चव्हाण.
कुठले आहेत तुम्ही?
भोपेवाडी.
काय तुमच्या गावाची काय समस्या आहेत?
काय जे आहे ते बरं आहे.
जे आहे ते बरं आहे. विकास झाला गेल्या 5 वर्षामध्ये?
नाही झाला.
नाही झाला. काय वाटलं, काय करायला पाहिजे होतं बरं?
काय रोडाला खड्डा पडले, काय काय करणार?
रोडाचं, रस्त्याची समस्या आहे.
हा.
शेतीच्या काय समस्या आहेत?
शेतीचं काय जे आहे ते बरंच आहे, आता सांगून मजा नाही.
सांगून मजा नाही, जे आहे ते बरंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बंधू तुमचं काय नाव आहे? काका तुमचं काय नाव आहे?
राजू शंकर जाधव.
काय तुम्ही कुठले?
गोपेवाडी.
काय तुमच्या गावामध्ये काय काय समस्या येतात, काय काय अडचणी येतात?
आमच्या गोपाडीमध्ये काय अडचण येत नाही, काही सगळं समस्या चांगली आहे.
सर्व चांगले आहे.
हा.
नित्यानंद टी हाऊस आहे, या टी हाऊसवरती आपण जाऊया. इथे काही नागरिक बसलेले आहे, त्यांच्या आपण समस्या जाणून घेऊया. नेमकं त्यांना काय काका काय नमस्कार, काय चालू आहे तुमचं?
काय चालू?
कुठले तुम्ही?
सोनवाडी.
सोनवाडीचे. बरं, काय सोनवाडीचं काय विकास झाला, कसा आहे तुमच्या गावाच्या काही समस्या?
काही समजून नाही राहिला अजून.
काही समजून नाही राहिलं. बरं, काय काय समस्या आहे? शेतीला पाणी मिळतं वेळेवर? वीज आहे? वीज मिळती आहे.
आहे ना, आहे ना, आहे ना.
मला एक सांगा, मला एक सांगा, रस्त्याचा विकास झालाय का?
नाही, रस्त्याचा बी विकास झालेला.
लाईट मिळते का तुम्हाला?
लाईट म्हणजे समजा वेळेवर लाईट नाही.
रोजगार आहे का हो इथे नागदला? रोजगार आहे? एखादी कंपनी आहे का?
कोणतीही कंपनी नाही, कोणताही रोजगार नाही आहे नागद.
कुठे जातात इथले लोक?
सगळे ऊस तोडीला जाऊ राहिले सर.
ऊस तोडीला जातात.
हो.
तुम्हाला असं वाटत नाही इथे एखादा रोजगार, एखादा उद्योग उभा राहावा म्हणून?
हो, धन्यवाद होईन सर. असं जर कधी काही झालं तर आम्हाला आता कोणी गुजरात, कोणी महाराष्ट्र, कोणी MP असं ऊस तोडायला चालले, कोणी कर्नाटक चालले.
तुमचं गाव कोणतं?
नागद तांडा सर.
तुम्ही नागद तांड्याचे?
हो.
बरं, रोजगाराअभावी, एखाद्या कंपनी अभावी या इथले जे नागरिक आहे हे गुजरात वगैरे इतर अनेक ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत. कुठले बाबा तुम्ही?
आम्ही शिंदोळ.
शिंदोडचे.
हां.
तुमचं गाव येतं कन्नडमध्ये?
हां, कन्नडमध्ये.
कन्नड विधानसभेत येतं.
हां.
बरं, काय आहे तुमच्या गावाची काय समस्या आहे, काय प्रॉब्लेम्स आहे तुम्हाला?
रस्ताच नाही सोय ना तिकडे.
रस्ताच नाहीये. कुठे रोजगार? किती मुलं आहेत तुम्हाला?
2.
काय करतात मुलं?
कामाला जातात.
कामाला जातात. कुठे जातात?
ते वांगे भराडी असं लांब लांब जातात.
अच्छा, हो, तिकडे भराडी वगैरे तिकडे जातात. बरं बरं बरं. तुम्हाला असं वाटत नाही इथे एखादा रोजगार उपलब्ध व्हावा किंवा एखादी कंपनी असावी?
व्हायला पाहिजे ना हो.
कन्नडला जाण्याचा रस्ता चांगला आहे?
तिकडे जायलाच नाही मी.
जायलाच नाही तिकडे, कन्नडला गेलेलेच नाही आहे. हॉटेल चालक आहे. काय बंधू, तुमचं काय नाव आहे?
सतीश पाटील.
सतीश पाटील, काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही दररोज अनेक गिराईक करतात, अनेक लोकांच्या समस्या तुम्ही चर्चा करत असतील. काय बरं नागद परिसराच्या एकूण काय समस्या आहेत?
नागद परिसराच्या समस्या खूप आहेत.
समस्या आहे, माया बहिणीला मुतारी नाही, संडास नाही इथं.
रस्ते व्यवस्थित नाही, खूप समस्या आहेत. पण आमची प्रॉब्लेम समस्या एवढीच आहे की मराठा आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे दादांच्या मागच आहेत. आम्ही कोणाच्याच सोबत नाही. जोपर्यंत आम्हाला जरांगे दादाचा आदेश येईल ते काम आम्ही करणार आहे.
जरांगे दादाचा आदेश येईल त्यांचंच काम करणार.
हो.
काय सांगेल तुम्ही? काहीतरी समस्या सांगत होते.
म्हणलं इथं बस स्टॉपला माया बहिणीला उघड्यावर मुतायला बसत्या, संडास नाही. हो, म्हटलं संडास नाही. असं मागच्या वर्षी 2 महिने पाऊस पडला नाही, जून जुलै. हो, पिकं असेच गेले.
बरं, तुमच्याच गावचे आमदार आहेत, मग तुम्हाला त्यांना निदर्शनास आणून नाही दिलं तुम्ही?
त्यांच्या निदर्शन आहेच, ते सांगायचं काम नाही आहे ना.
1.5 वर्षापासून पडेल.
सांगितलं नाही तुम्ही आमदारांना हे?
सगळं ग्रामपंचायतमध्ये दोनदा दोनदा तीनदा तीनदा मी जाऊन चुकलो. आणि त्यानंतर हे आचारसंहिता, हे इलेक्शन चालू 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 चालू, त्याच्यामुळे 5 वर्ष नाही निघले, 5 वर्ष नाही निघले.
5 वर्ष निघून गेलेत. काय सांगशील बंधू?
इथे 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 बंधू, काय सांगशील, काय तुझ्या गावात तुझी काय समस्या आहे?
आमची समस्या काय, रस्ता आहे, कामं नाही होत गावात.
गावात कामं मग तुमच्याच गावाचे आमदार आहेत.
नाही होत, नाही होत. हां, म्हणजे आमच्या आहे काम आहे भरपूर, पण जसे पाहिजे तसे नाही बॉस.
जसे पाहिजे तसे काम होत नाही. हे एकंदर या गावाचा एक इतिहास आपल्याला सांगायचा तर हे तिसरे आमदार आहे. याआधी नितीन पाटील होते, त्यानंतर आता विद्यमान उदयसिंग राजपूत आहेत, नागदकर आप्पा आहे. हे नागदकर आप्पांचं काम सर्वांना माहीत आहे.
मेन काम करणार नागदकर आप्पा आमच्या गावात.
नागदकर आप्पा.
नाही तर सगळे सगळे जेवढे नागदचे आहेत ना, सगळे ऊस तोडायला गेले असते आजपर्यंत. धरणाचं काम, MECB board, सगळे टोटल नागदकर आप्पांसारखं कामच आमच्या गावात कोणी केलेलं नाही.
कोणीच केलेलं आहे.
कोण?
नितीन पाटलाचं काम कसं राहिलं?
नितीन पाटील निवडून आले, मान्य आहे आम्हाला, पण नितीन पाटलाला तेवढा प्रचार करा, आपलं कामं करायला वेळ नाही मिळाला. त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात त्यांनी 2.5-3 वर्ष त्यांचा असाच वाया गेला.
बरं, आता विद्यमान आमदाराबद्दल काय सांगशाल?
विद्यमान आमदारांचं काहीच खरं नाही. हे बघा, तुम्हाला वास्तव दिसतंय काय केलेलं आहे आणि काय नाही. ते 5-6 बंधारे बांधले नागदमध्ये, काहीच विषय नाही बाकीचा.
बरं, विकास नाही झाला असं म्हणायचं?
काहीच नाही, विषयच नाही.
अच्छा, तुम्ही तुमचं गाव कुठलं?
नागद हेच गाव.
प्रॉपर नागद.
प्रॉपर.
अच्छा, हे प्रॉपर नागदचे आहेत, त्यांनी ॲक्च्युअल परिस्थिती सांगितलेली आहे. नागदकर आप्पांच्या काळामध्ये
शेतकऱ्यांना तर काहीच नाही. विद्यमान आमदारांचा तर शेतकऱ्यांना काहीच विषय नाही डायरेक्ट शेतकरी.
मला सांगा, पीक विमा वगैरे काही मिळाला?
साहेब, 3 वर्षापासून असाच नाही, माझा विषयच नाही पीक विम्याचा.
सडपड वगैरे?
काहीच नाही, 1 रुपया मिळालेला नाही मला आजपर्यंत.
बरं, तुम्ही स्थानिक आहात, मग तुम्ही इथे मीटिंग वगैरे आमदाराशी संवाद साधत नाही तुम्ही?
इथं मिटिंग होती का नागदमध्ये? कुठल्या कुठे मिटिंग चालली जाते, पंचायतची मिटिंग होती, ते गावाला माहिती सुद्धा पडत नाही. रस्त्यावरच सह्या मारून घेतात सगळे.
नागद खूप नावाजलेलं गाव आहे. 3 आमदाराचं गाव हे नागद आहे. तिसरा आमदार आहे नागदचे. इथे काही काका आहेत, त्यांना आपण विचारू. काका, क्या नाम है आपका? चाचा?
जब्बार सेठ, जब्बार.
क्या है तुम्हारे गांव की समस्या, क्या है?
अभी देखो, अभी वो पब्लिक पर है अभी, पण अभी अंदाज है कि भाई.
मैं उम्मीदवार का नाम नहीं पूछ रहा हूँ, क्या क्या प्रॉब्लम्स है नागद में, क्या क्या समस्या है?
कुछ नहीं समस्या तो सब पूरी करे हो जाए, अभी अभी कुछ नहीं है, इतना उतना रोड का वो सब काम.
समस्या पूर्ण झालेला आहे, थोडाफार काही असेल त्यांचं असं म्हणणं आहे. यांना काहीतरी बोलायचं, यांना काय सांगशाल?
काही नाही दादा, थोडाफार रस्ता बरोबर व्हायला पाहिजे बुवा, अशी आमची इच्छा आहे.
रस्त्याचीच प्रामुख्याने समस्या आहे. तुम्ही तुमच्या आमदारांना बोलले नाही का हो, रस्ता आपला खराब आहे?
नाही, आम्ही काही आता बोललो नाही, ते त्यांच्या कामामध्ये राहता.
त्यांच्या कामामध्ये व्यस्त, आमदार त्यांच्या कामामध्ये व्यस्त राहतात, त्याच्यामुळे त्यांना कुणी बोललंच नाही. काका, काय सांगशाल?
हॅलो, काय
महागाई बटी वाढवून दिली भाजपने. हो, तेल कुठे 150 रुपये किलो.
लाडके बहिणीचे मिळाले ना 1500 मग?
हो, नेहमी लोकांना मिळाले, नेहमी लोकांना नाही मिळाले. काय खरं आहे का ते?
सन्मान निधी भेटती 2000.
ते बी कोणाला, मला स्वतःला नाही भेटत 2,000 रुपये निधी.
सरकार अशा योजना काढून तुमच्याकडनं मत पाडून घेतंय.
हा, ते निवडून जातात आणि मग त्यांच्या त्यांच्या उद्योगाला लागून जातात ते.
तुमचं गाव कुठलं?
सायगावान.
साईगावांचे आहेत.
हो.
बरं, काय साईगावांना काय प्रॉब्लेम्स आहे, काय समस्या आहे सायगाव?
रस्ता बी खराबच आहे ना. हो.
मग आमदार तर तुमच्या उशाला आहे.
आहे, पण सत्ता नाही ना त्यांच्या हातात.
सत्ता नाही त्यांच्या हातात.
हा.
आता काय तुमच्या मनामध्ये?
आता पाहू आता मग काय आहे तर. हो, तर आमचं तर नाराज मन महागाईमुळे जास्त झालं. ते आमचेच पैसे काढतात आणि आम्हालाच देतात.
एका हाताने काढायचे आणि दुसऱ्या हाताने द्यायचे.
आणि द्यायचे. दुसरा उद्योग काय आहे त्यांना?
बरं, तालुक्याचा विकास झाला का हो गेल्या 5 वर्षामध्ये? कंपन्या आल्या का, रस्ते झाले का शेतकऱ्यांना?
बट गुजरातमध्ये घेऊन राहिला तो मोदी. काय काम तर तो इथले महाराष्ट्राचे लोक रिकामेच आहेत.
कंपन्या वगैरे आल्या आहेत तुमच्या तालुक्यामध्ये?
नाही ना, तो तिकडे घेऊन जातो ना. आता 2 कंपन्या घेऊन गेला तो तिकडं मोदी. काय उपयोग तो मोदी, आणि लोकांना ते कळत नाही.
तुमच्या गावामध्ये 3 आमदार आहे, ह्या नागदमध्ये 3 आमदार झाले. 3 आमदार असताना सुद्धा ही नागदची अशी विदारक परिस्थिती आपण पाहतोय. रस्त्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, अनुदान भेटत नाही.
आणि मग मी काय म्हणतो, स्वतः सरकार त्यांचं राहत नाही ना, आमदारांचं सरकार दुसरं राहतं आणि यांना काय देतात ते काही देत नाही.
सरकार वेगळं असतं, आमदार वेगळा असतो, त्याच्यामुळे विकासाला कुठेतरी खीड बसती. काय सांगशाल?
जे चालू आहे ते चांगलं आहे.
जे चालू आहे समाधानी आहे?
समाधानी.
रस्ते वगैरे, हा रस्ता झाला नाही का तुमचा?
झाला होता तो, आणखी गड्डे झाले. पाणी ज्या वर्षी तसा पडला ना, दर महिन्याला पाणी, दर महिन्याला पाणी, ते गड्डेच होऊन गेले.
गड्डे होऊन गेले. दर महिन्याला पाऊस पडून पडून रस्ता. काय समस्या आहे काका तुमच्या? काय कसा व्यवसाय कसा चालू आहे तुमचा?
हे एकदम चांगला आहे.
चांगला आहे. कसा होतं दिवसभर, किती कमाई होऊन जाते?
काय 250-300 रुपये येतात.
250-300 रुपये येतात.
हो.
मुलं काय करतात?
मुलगा शिक्षणाला आहे.
शिक्षणाला आहेत.
13वीला.
बरं, काय तुम्ही कुठलं गाव, कुठलं तुमचं?
आपलं गाव हेच आहे.
बरं, गेल्या 5 वर्षामध्ये झाला विकास आपल्या गावाचा?
अरे कशाचा विकास आहे, याला विकास म्हणता का? विकास कशाला म्हणता? कमीत कमी पोरांना काहीतरी रोजगार पाहिजे, हो.
कंपनी पाहिजे एखादी.
हो, आणि धंद्यावाल्याला काहीतरी बँकेकडून काहीतरी मिळायला पाहिजे.
हम्म,
वेळ तर करणारच आहे धंद्यावाला. हो, कर्ज मिळाल्यानंतर धंदा वाढल, दोन पैसे जास्त येतील.
हम्म, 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 हम्म. बरं, तुमचे आमदार झाले, 3-3 आमदार तुमच्या गावाचे होते.
हां
नागदकर आप्पा आहे, नितीन पाटील आहे, आता विद्यमान आमदार आहे.
हां,
एवढे आमदार होऊन सुद्धा हे गावाची अशी परिस्थिती, विदारक परिस्थिती, रस्ते नाहीये.
नाही आहे, खरंच नाही आहे ना.
मग काय तुम्ही तुमच्या आमदारांना तक्रार नाही करत त्याच्याबद्दल?
मग करतो ना, ते फक्त एवढंच म्हणतात बनवून देऊ, होणार आहे, बस एवढं सांगतात.
गेले 5 वर्ष
आश्वासन भरपूर आहे पण काम कमी आहे. आता पहा बा, ते विद्यमान आमदारांचं काही सांगू शकत नाही का की त्यांनी जर काही जर केलंच नसेल तर त्यांना होईल कुठून? हां, केल्यानंतर तर होतच असतं ना.
बर बर बर. आपण बघतोय की नागद गावात हे चर्मकार बंधू आहेत, ते त्यांचा व्यवसाय करतायत. विद्यमान आमदारांच्या विषयी ते काय बोललेले आहेत आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आपण एक थोडंसं बाजारपट्ट्याकडे लक्ष देऊया. हा जो परिसर आहे नागदचा मेन रस्ता आहे, इथूनच जवळ असं बसस्टँड आहे आणि या रस्त्याची परिस्थिती आपण बघतोय किती विदारक परिस्थिती आहे. विद्यमान आमदार आहे, त्यापूर्वीचे एक आमदार होऊन गेलेले आहेत. 3-3 आमदाराचं गाव असताना सुद्धा या नागदची विदारक परिस्थिती आपण बघतोय. नागदच्या या बसस्टँड परिसरात आपण आहोत. नागदच्या या परिसरामधले आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. इथे आपल्याला इथे काही वडाच्या झाडाखाली 2-3 नागरिक बसलेले दिसत आहेत. आपण त्यांच्याकडनं नेमकं जाणून घेऊया. का नमस्कार काका.
नमस्कार.
काय कुठले काका तुम्ही?
आम्ही बोरमळीचे.
बोरमाळीचे आहेत.
हो.
बरं, काय परिस्थिती विधानसभेची, कोणात चुरस होईल असं वाटतंय बरं तुम्हाला?
विधानसभेला चौरंगी लढत होईल, टाईम पडला.
चौरंगी लढत होईल.
हो.
बरं, त्यामध्ये 2 उमेदवार कोण कोण असणार बरं सुरुवातीला?
पहिला उमेदवार आपला हर्षवर्धन जाधव, संजनाताई, उदयसिंग राजपूत आणि मनोज भाऊ पवार.
मनोज भाऊ पवार, हे चार ही चौरंगी लढत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. बंधू, तू काय सांगशील, काय कोणामध्ये लढत होईल बरं?
लढत तर तशी बघायला गेली तर आता जे स्थानिक आमदार आहे यांना तर लोक कंटाळलेले आहेत, त्यामुळं मनोज भाऊ आणि यांच्यातच वाटते हर्षवर्धन जाधवमध्ये.
मनोज भाऊ आणि हर्षवर्धन जाधव यांच्यात होईल.
हो.
दोन्ही अपक्ष आहेत, लोक स्वीकारतील अपक्षांना?
हो, करतील. स्वीकार.
बरं, काय परिस्थिती एरियाची, काय परिस्थिती नागद गावाची?
नागद गावात आता विद्यमान आमदारांचंच गाव आहे, पण इथं बसस्टँडमध्ये महिलांना शौचालयाची व्यवस्था नाही आहे. 5 वर्षापासून ना शौचालयाची व्यवस्था आहे, 5 वर्ष झाले पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, याचं उद्घाटन पण झालं नाही. तुम्ही बघू शकता की मान्य आमदार साहेबांनी बांधकाम केलं बसस्टॉपमध्ये, पण त्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. परत त्याच्यानंतर रस्त्याच्या समस्या आहेत, त्या पण सॉल्व्ह झाल्या नाही. 4-4 महिन्यामध्ये रस्ते खराब झालेत.
5 वर्षात नाही झाला काही विकास तालुक्याचा?
कुठलाच नाही आहे. केला त्यांनी, पण पूर्ण भ्रष्टाचाराचा विकास केला.
भ्रष्टाचाराचा विकास केला असं त्यांचं म्हणणं आहे. इथे काय बंधू आहे, काय बंधू, काय तुझं नाव?
मी बाहेर गावचा आहे हो.
बाहेर गावचा आहे, बाहेर गावचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गाडीवरती आहे इथे. तुम्ही बाहेर गावचे आहेत. आपण इथे एकंदर आपण परिसरातील नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया घेतो आहेत. नेमकं त्यांच्या भावना काय आहेत स्थानिक आमदाराविषयीचे. आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे 3-3 आमदारांचं हे गाव आहे. यांच्याकडनं यांना काहीतरी बोलायचं, यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी मंगेश ठाकूर आहे.
मंगेश, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पाचोरा तालुक्याचे येतो.
पाचोरात आहे.
हो.
काय आमच्या तालुक्याचे कन्नड सोयगावचे काही माहिती आहे तुम्हाला?
तुम्ही विचारा ना माहिती, काय सांगू तुम्हाला मी आता?
काय आमच्या परिस्थिती हां.
सांगायचं इथे रस्ते नाही. हो, काय ती व्यवस्था काहीच नाही. ते रस्ते तर जाऊ दे, आता इथे मागे बाई मेली वंजारा समाजाची, काय फक्त रस्त्यामुळे मेली ती बाई. ही परिस्थिती आता.
तुमच्या तालुक्याचं आणि ह्या तालुक्यामध्ये फरक वाटतो?
या आमच्या तालुक्याकडे या तुम्ही, पाहून घ्या. पहा आमच्या तालुक्याचा विकास पहा, शेतकऱ्यांचा विकास पहा तुम्ही, इकडे काय आहे.
अच्छा, इथे आपण बघतोय की बसस्टँड परिसर असल्याकारणाने बाहेरगावाचे नागरिकसुद्धा आपल्याला इथे भेटता येत आहे आणि ते चाळीसगाव पाचोरा तालुक्यातले त्यांनी सांगितलं आहे त्यांच्या तालुक्यात आणि कन्नड तालुक्यामध्ये खूप फरक आहे, विकासाच्या बाबतीत खूप मागासलेला आहे कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ, असंच आपल्याला कळतं आहे. मी राजेंद्र भोसले, कॅमेरामन संदीप शिंदेसह मंथन मराठीसाठी नागद.